हॅलो गाईज, तर फायनली मी चाललेले आहे D-Martमध्ये. D-Martचं सामान भरायचं होतं म्हणूनच छान अशी रेडी झालेली आहे. आवरून तर माझं झालेलं आहे. तुम्हाला जर D-Martचा व्हिडिओ बघायचा असेल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघा. आता आवरून झालं, बाहेर जायच्या आधी एकदा घरात काय आहे काय संपलं आहे ते चेक करून घ्यावं म्हटलं, कारण D-Martला गेलं की असं होतं काय घ्यायचं होतं ते आठवत नाही आणि जे आधीचंच आहे ते पुन्हा घरात येतं. म्हणजे डाळी आहेत का नाही, तेल किती उरलं आहे, साखर, चहा, बेसिक मसाले आहेत का, हे आधी बघितलं की बाहेर गेल्यावरती डोकं शांत राहतं. आधी मी असंच न करताना थेट शॉपिंगला जायचे आणि मग घरी आल्यावरती कळायचं की अरे हे तर राहूनच गेलं. म्हणून ना हळूहळू सवय लावली आहे, घरात काय आहे ते आधी चेक करायचं आणि मगच बाहेर पडायचं. काय घ्यायचं ते मोबाईलमध्ये लिहून ठेवते किंवा मनात तरी पक्कं करून ठेवते, नाही तर D-Martमध्ये गेल्यावरती ट्रॉली भरते पण गरजेच्या गोष्टी मात्र राहून जातात.
हे बघा, सगळं ट्रॅफिकच आहे. आम्ही चाललेलो आहे हैदराबादच्या D-Martमध्ये आणि हे सगळं एवढं असं ट्रॅफिक लागलेलं आहे आम्हाला. आम्ही चाललेलो आहे D-Martमध्ये. तुम्ही मगाशी ते ट्रॅफिक बघितलं ना, त्या ट्रॅफिकमधून जर गाडी घातली असती ना आम्ही तर खूपच जास्त वेळ लागला असता, 1 तास लागला असता. खरं तर गाडीवरून आमच्या इथून 10 मिनिटे लागतात जायला D-Martला, आणि त्या रोडनं गेलो असतो तर आम्हाला 1 तास लागला असता. म्हणून आम्ही हा एक शॉर्टकट काढलेला आहे भारी असा.
आणि मी आता फायनली पोहोचलेली आहे D-Martमध्ये. तर आता D-Martमध्ये जे पण सामान आपल्याला पाहिजे आहे ते मी सामान घेईन. आता पुढे तुम्ही व्हिडिओ बघू शकाल.
काढायचं.
खोबरी घेते.
मोहरी वे?
खोबरी.
हां.
तीळ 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 कुठे दिसतात बघा जरा. तीळ ट्रॉली आपली थोडी मागं घ्या, मला काही एक पॅकेट घेऊया, एक आहे ऑलरेडी घरामध्ये.
ठीक आहे, एक पॅकेट.
एक घेते, 20 रुपयाला आहे.
सॉस घे.
दोन घेऊ का सॉस?
हां, दोन घे, दोन बस. शिल्लक किती आहे? शेवाळ्या घ्यायच्या त्या.
केली आता उपमा उपमा करायला काय करायचं?
मायनस होत नाही. दावत पुलाव.
दोन घेऊ का पॅकेट?
हां, दोन घे, दोन घे.
लागतंय ना जास्त.
हां.
दोन घेऊ.
दोन घे. चला पुढं तेलाची बाटली घ्यायची.
तेल LG हिंग पॅकेट.
हिंग घेतला, हिंग. हां, काय पाहिजे तुला?
बघू नंतर. ही बॉटल घेऊया.
हे चांगली बघून घे बॉटल.
एक पाऊच आहे.
हां, एक लीक लीक असेल, चांगली बघून बॉटल घे.
तुम्ही पण बोलताय ना? हो, हे का 310 रुपयाला बॉटल. आपल्याला हीच लागते ना.
फ्लॉवर असू देत का हे?
हां, डेअरी प्रोडक्ट्स. बटर घे, येणार असली तर घे ना. अमूल बटर.
जवळ घे.
बटर घे, पनीर घे, दूध घे.
सगळं घे ना.
Dairy products.
Dairy products काढ छान डेअरी. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून मला नक्की सांगा. ही सेन्सोडाईन तुम्हाला आवडते का नाही? तुम्ही कोणती महाग आहे पण चांगली आहे ना.
सेन्सोडाईन लय महाग आहे, पण असू दे, चांगले.
असू दे तरी घे, चांगला बघून घे.
चांगला डबा करून घे, डिफेक्ट पीस घेऊ नको.
दिसतंय का? ते असू दे का?
हां ठीक आहे, चांगला आहे बघ.
चांगलंच आहे, चला.
हां, देवपूजेचं सामान.
त्यातली कुठली चांगली आहे?
यातले आता काय माहीत कुठली चांगले.
तुम्हाला काय वाटतं मला सांगा कॉमेंट करून.
Sandal.
बॉटल परवडते मला तर वाटतंय ना आंघोळ करायची आहे का एका दिवसाची.
Buy one get one free. <laughs> आंघोळ कर.
ते हे घेऊ, छोटीवाली घेऊयात. घरात ऑलरेडी दोन आहेत, दोन असतील, दोन आहेत काही.
किती आहे ते आपल्याकडं? तो स्टॉकच चेक केला नाही.
तिथला नाही केला मी, बाकीचं चेक केला. चार घेऊ का मग?
चार घे, ठीक आहे.
चार
ॲज युजल हा नवीनच आम्ही ट्राय करतोय आता. एक्सो.
एक्सो. मी तसा तर भीम वापरत असते, पण आता भीमचा इथं स्टॉक संपलाय.
भीममध्ये ती व्हरायटी भेटली नाही.
लय मोठा आहे तो, नको. हाच घेऊया भीम, हा एक्सोवाला, एक्सोवाला
एक्सो नवीन वेळा नवीन ट्राय करू.
मी घेतलेला आहे एक्सो.
ठीक आहे.
काय चेक करताय तुम्ही?
प्राईस चेक कर. नुसतं घेऊन बिल वाढायचं नाही, ते चेक करतोय ना.
पण इथे घेण्यापेक्षा ऑनलाईन घेतलेलं बरं पडेल असं मला तरी वाटतंय.
ऑफलाईन आणि ऑनलाईन चेक करतो.
ऑफलाईनमध्ये जरा महाग पडतंय. इथं हे ट्रिमर्स किती महाग आहेत बघा. इथे ऑनलाईन ह्याच्यापेक्षा स्वस्त भेटतात, इथं ऑफलाईन जरा जास्तच महाग आहेत. तुम्हाला नाही का वाटत? तुम्ही मला कॉमेंट करून नक्की सांगा की ऑफलाईन स्वस्त असतात की ऑनलाईन स्वस्त असतात. मला तरी असं वाटतं की ऑनलाईन जास्त बेटर राहील. तुम्हाला काय वाटतं मला कॉमेंट करून नक्की सांगा. किती रुपये दाखवते हे बघा ऑनलाईनमध्ये किती?
800,
800 दाखवत आहे ऑनलाईनमध्ये. आणि इथे कितीला?
929,
आणि इथे बघा किती आहे. थांबा थांबा थांबा, लाईव्ह प्रूफ दाखवते मी तुम्हाला.
929,
इथं लाईव्ह प्रूफ बघा की इथं ऑफलाईन DMartमध्ये 929 रुपयाला आहे आणि तेच ऑनलाईनमध्ये बघा. थांबा एकच सेकंड थांबा फक्त. आणि ऑनलाईनमध्ये बघा तेच किती, कुठं आहे दाखवू की अरे लवकर.
800 रुपये.
हे बघा आता ऑनलाईनमध्ये तुम्हाला इथं दिसत असेल 800. ऑफिसला द्यायला डबा बघायचा का?
हा घ्यायचा का मग तुम्हाला?
ते लय बारका डबा आहे,
हा चेक करते.
त्यात एक एक चपाती बसेल बघ.
बसणार नाही, सामान बसणार नाही.
मोठा डबा घ्यायला पाहिजे यातला घ्यातला.
त्याला दुकानात जाऊन घेऊयात मग, इथं राहू देत.
आहे
हा
यानं पैसे अट्रॅक्ट होते.
काही पण मला नाही असल्या याच्यावर विश्वास.
हो.
350 रुपयाला आहे पण हे.
हा, जिवंत आहे.
मला फुलदाणा लय आवडतं. हे पण छान वाटतं ना? तुम्हाला कशी वाटते ही?
प्लास्टिक आहे ना ते, प्लास्टिक.
है ना, भारी दिसतं ना? दिसतंय का ह्याच्यात?
हां,
छान वाटतं ना?
छान वाटतं, शो पीस आहे
नाही घ्यायचं आपल्याला किचनमध्ये ठेवायला.
तो. घ्यात आहे का नाही? हे बाल्कनीमध्ये अडकवाय बाहेर आहे.
बघू.
प्लांटर्स खिडकीला लावाय बाहेर आहे. प्लांटर्स किती आहे खिडकीत लावायला, त्यात फुलं वगैरे लावा.
आपल्याकडे एवढी जागा नाही आहे लावायला. छान वाटतात ना?
हां, कलर बिलरचं आहे, पण ते कुजतंय. हा हां,
हे भारी कसं वाटतं हे? भारी दिसतंय ना?
बाहेर आहे.
60 रुपयाला आहे. काय वाटतं?
त्याला कंटेंट बदलला पाहिजे, त्याला फोड लॉक्स केला पाहिजे.
कंटेंट नाही बदलत, असलं बोलायचं असतं मी त्याच्यामध्ये. कंटेंट आपला ब्लॉगिंगचं राहणार कायमस्वरूपी. ब्लॉगिंग I love blogging. या अशा बरण्या मला खूप जास्त आवडतात. जेव्हा आमचा स्वतःचा फ्लॅट होईल ना तेव्हा मी अशा बरण्यासुद्धा नक्कीच घेईन. भारी वाटतात, मला खूप आवडतात अशा बरण्या. मला असं डेकोरेट करायला किचन खूप आवडतं. पण ठीक आहे, जेव्हा आमचं छान असं घर होईल नक्कीच मी अशा बॉटल्स घेईन, बरण्या घेईन. हां,
एक एक पॅकेट घेऊया, मग तिथनं घेऊया सुट्ट मध्ये.
लय महाग आहेत ते खरं. ते सुट्टं सुट्टमध्ये ते म्हणजे आपल्याला पाहिजे तसं घ्यायचं आहे. 50 ग्रॅम, 100 ग्रॅम.
ठीक आहे.
हे नको, परवडत नाही घ्यायला. हे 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 पकडा, ठेवा त्याच्यामध्ये. हे तर काय घ्यायचं आहे का आपल्याला अजून?
हे असलं काय घ्या नको, हे
मग आता काय खायला घ्यायचं आपल्याला? थांब थांब, 50 रुपयाला 6,
54 रुपयाला. हां
मग 7-8 रुपयाचा फरक पडतोय.
हां, मग वाईट पडते.
मग घ्या की. आणि फायनली आम्ही आलेलो आहे बिलिंगवर. आम्ही सगळं सामान आम्हाला जे लागायचं होतं ते थोडं थोडं घेतलेलं आहे, जास्त नको होतं. तर म्हटलं चला. हे बघा बिलिंग सेंटर इथलं. ठीक आहे. हे बघा DMartमधून एवढंच सामान घेतलेलं आहे. जे गरजू सामान आहे तेवढंच मी घेतलेलं आहे. आणि ट्रॉलीमधलं पण सामान आमचंच आहे, छोट्या बकेटमधलं एवढं सामान मी घेतलेलं आहे. आणि फायनली आम्ही बिलिंग सेंटरला आलेलो आहे.
आणि एवढं सगळं सामान घेऊन मी घरी आलेले आहे. तर आता हे सामान सगळं आपण व्यवस्थित लावून घेऊयात.
आणि हे
सामान मला नाही कात्री घेतली मी, दिसत्या का त्यात व्यवस्थित?
2.
आता मी D-Martमधून जाऊन आले, सगळं सामान होतं ते व्यवस्थित लावलं आणि बाहेर थोडंसं चायनीज खायला आलेले होते. आता एवढं बाहेरचं तर खाल्लंच पाहिजे, खूप जास्त कंटाळा आलता म्हणून छान असं चायनीज खाऊन घेतलं आणि पुन्हा घरी आले.
छान असे रात्री मी बदाम भिजत घातले आणि सकाळच्या नाश्त्यासाठी मला शाबू भिजत घालायचा होता, तर मी शाबूसुद्धा भिजत घातले. इथे मी भिजत घातलेला आहे शाबू आणि इथे भिजत घातलेले आहेत बदाम. ही उद्या सकाळची नाश्त्याची तयारी माझी तयार करून ठेवलेली आहे.
आणि शेवटी एवढं सगळं काम झाल्यानंतर ना, D-Martला जाऊन आल्यानंतर ना, जेवण वगैरे झाल्यानंतर छान असं उशींना कवरसुद्धा घालून घेतले.
तर
असा होता माझा व्लॉग आणि असा होता माझा आजचा D-Martचा दिवस. तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग मला कॉमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.